अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी मागच्या आठवड्यातच नऊ नवरात्रीचे नऊ रंगाबद्दल म्हणजे नऊ दिवसाच्या नऊ रंगाबद्दलची माहिती तुम्हाला सांगितली होती. त्याचबरोबर त्यामध्ये अजून थोडीशी माहिती आहे की ते नऊ रंग कशासाठी असतात, काय असतात, कोणत्या देवीची पूजा करतो आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्याशी निगडीत अजून आहे. तर मला असं वाटलं की अजून एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगावं की नवरात्रीचे नऊ दिवसांमधल्या त्या नऊ रंगाचं महत्त्व काय आहे, नऊ देवींचं, नऊ दुर्गाचं काय महत्त्व आहे आणि त्याचबरोबर आपण त्या पद्धतीने ह्या नवरात्रीत जर का आपली पूजाविधी केली, आपल्या सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपला फायदा होईल. आपला आपल्यावर माता लक्ष्मीची, माता दुर्गाची आणि त्याचबरोबर नवदुर्गाची, अंबे माताची आपल्यावर कृपा राहील आणि आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, नवरात्र उत्सव जो आहे तो नवदुर्गाचा उत्सव असतो. नवदुर्गा म्हणजे नऊ माता, नऊ देवींचा उत्सव असतो. आपण नऊ देवींची नऊ दिवसाला पूजा करतो. तर ह्या दिवसांमध्ये आपल्याला जेवढं सात्विकताने पाळता येईल, जेवढ्या सगळ्या गोष्टी करता येतील, जेवढं पाळता येईल तेवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. फक्त रंग घातला, पूजा केली म्हणून एवढं महत्त्वाचं नसतं, तर बऱ्याचशा गोष्टी महत्त्वाच्या असतात. बरेचसे लोक खूप काट याच्याने पाळतात, म्हणजे काटक्षणाने पाळतात आणि त्या गोष्टी खूप लाभदायी होतात. कारण देवीची कृपा असणे ही खरंच खूप महत्त्वाची आहे. देवी जेव्हा तिचा कौल देते ना तेव्हा समजतं आपल्याला की देवीची कृपा कशी आहे आपल्यावर. त्यामुळे बघा, तिच्या मनानुसार तिला खुश करायचं असेल, तिला आपल्या तिचा आशीर्वाद आपल्याला सदैव घेऊन ठेवायचा असेल तर नक्कीच तुम्हाला थोड्या गोष्टी ह्या नवरात्रात कराव्याच लागतील आणि त्यानुसारच तुम्ही नवरात्र साजरा केला तर असे नऊ दिवस निघून जातात ना, कळत सुद्धा नाही. आपण उपवास धरो, काही करो, नवरात्रात दांडिया असते, सगळ्या गोष्टी असतात, खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही काही गोष्टी जर का नवरात्रात पाळल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, नवरात्रीच्या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग सुद्धा सांगितलेला आहे, तर आपण त्याबद्दल आता आज बघूया. तर नवरात्रीच्या काळात त्या विशिष्ट रंगाचा आपल्या जीवनात समावेश करणे खूप शुभ मानले जाते. कारण त्या रंगाचा त्या दिवशी जर का समावेश केला तर त्या रंगाचा त्या दिवसाला खूप महत्त्व आहे असं म्हटलं जातं. नऊ नवरात्रीच्या नऊ दिवसातील प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग नियुक्त केला जातो किंवा त्या त्याला तो ठरवला जातो. नवरात्रीच्या निमित्ताने महिलांनी रोज ठराविक रंगानुसार कपडे घालण्याची प्रचलित प्रथा मांडलेली आहे आणि त्यानुसारच सगळ्या आपण जणी, सगळ्या महिला, सगळेजण त्यानुसार ते पाळतात, ते करतात. ही परंपरा प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्रात खूप प्रचलित आहे. त्यामुळे नवरात्रीच्या काळात महिला दररोज विशिष्ट आणि वेगळ्या वेगळ्या रंगाचे कपडे घालतात आणि दागिने घालतात.
नवरात्रीच्या निमित्ताने महिला दांडिया, गरबा असे खेळही खेळतात. भोंडला सुद्धा नवरात्रीत खेळला जातो. नवरात्रीच्या दिवसांच्या रंगानुसार कपडे घालण्यासाठी नेहमीच बायका उत्सुक असतात आणि त्यासाठी आज कोणता रंग, म्हणजे जसं मी तुम्हाला मागच्या माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितलं, मी सुद्धा माझे नवरात्रीचे नऊ दिवसाचे कपडे असे कपाटात मांडून ठेवणार आहे की हा बाबा, म्हणजे त्या दिवशीची शोधायची वेळ नको वाया जायला. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून आपल्याला कधी सुरुवात करायचा आहे, तर त्या त्याचा जो आहे तो कधी सुरू होतोय त्याच्यावर ते अवलंबून असतं आणि उर्वरित आठ दिवसांचे रंग एका विशिष्ट क्रमानुसार जातात आणि तसे ते ठरवले जातात. तर सगळ्यात पहिला दिवस म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस जो आहे तो आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस म्हणजे सोमवारचा दिवस. तर नवरात्रीचा रंग आहे पांढरा रंग. तर पांढरा रंग बघा शुद्धता आणि साधेपणाचा समान आहे. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारी पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे आणि पांढरा रंग आत्मशांती आणि सुरक्षिततेचे भावना आपल्याला देते. त्यामुळे पांढरा रंग हा खूप शुभ आणि खूप शांत मानला जातो आणि आपल्या सगळ्या कार्यांमध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी घडाव्या, सुरळीत व्हाव्या तशा गोष्टीसाठी तो रंग त्या दिवशी विशिष्ट आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस मंगळवार, नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. नवरात्रीचा रंग आहे लाल. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरायला हवा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि आईला अर्पण करताना लाल चुनरी खूप लोकप्रिय आहे. बघा, लाल चुनरी घालतात देवीला किंवा आपण ते लाल वस्त्र असतं ते वाहतो. तर अशा पद्धतीने लाल रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही ते छोटे देवीचे जे वस्त्र असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्यासाठी सुद्धा इवन तुम्हाला सांगते देवीला सुद्धा नऊ दिवसाला नऊ रंगचे वस्त्र घालण्याची परंपरा आहे आणि ते सगळेजण पाळतात. इवन घरात सुद्धा ती पाळले जाते. हा रंग भक्तांना शक्ती आणि चैतन्य देतो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस बुधवार, नवरात्रीचा रंग आहे गडद निळा. निळा म्हणजे नेव्ही ब्लू रंग आपण म्हणू शकतो. बुधवारी नवरात्रोत्सव गडद निळा रंगाचा वापर केल्याने तुम्हाला अतुलनीय आनंद आनंदाची अनुभूती मिळते आणि हा रंग समृद्धी आणि शांतताला दर्शवतो. त्यामुळे हा रंग त्या दिवशीसाठी खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीचा चौथा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस गुरुवार, त्या दिवशी नवरात्रीचा रंग आहे पिवळा. कारण पिवळा रंग बघा गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंना, आपण दत्तगुरूंना, आपल्या स्वामींना पिवळा रंग खूप आवडतो. गुरुवारी पिवळा रंग खूप महत्त्वाचा आहे. तर गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने नवरात्रोत्सवात मन आशावादी आणि आनंदी राहते. हा रंग उबाबदार प्रमाणे प्रतीक आहे जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो, फ्रेश ठेवतो. बघा लेमन कलर, येलो कलर असे वाटतात ना, असं फ्रेश कलर वाटतो, खूप मस्त वाटतं, आनंदी वाटतं आणि असं खूप फ्रेश फ्रेश फील होतं. तर अशा पद्धतीने नवरात्रीचा चौथा दिवस आहे पिवळा रंग.
नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आहे शुक्रवार, म्हणजे नवरात्रीचा रंग आहे हिरवा. तर हिरवा रंग म्हणजे शुक्रवारी म्हणजे देवीचा वार असतो, त्या दिवशी हिरवा रंग असतो. तर हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रज प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करते. आणि शुक्रवारी हिरवा रंग वापरून देवीला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करायची असते. आणि हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. म्हणून हिरव्या रंगापासून आपण म्हणतो ना, हिरवा रंग म्हणला की गती चालू होते, तशाप्रमाणे हिरवा रंग आपल्याला एक सिग्नल आहे ज्याच्याने आपल्या चांगल्या गोष्टींचं ज्या आहे त्या गोष्टी चालू होतात. तर त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस, नवरात्रीचा रंग आहे ग्रे. शनिवारी राखाडी रंग संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे आणि व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग असा भक्त अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिक्कट रंग पसंत आहे, परंतु त्यांच्या स्वतःच्या विशिष्ट शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद लुटायचा त्यांना असतो. तर त्यावेळेस आता जो मी हा ग्रे कलर घातलाय बघा, हा ग्रे कलर, असा ग्रे कलर आपल्याला शनिवारी घालायचा आहे. शनिवारचा रंग आहे, तर त्या दिवशी ज्यांना असे फिक्कट पेस्टल कलर्स म्हणतो ना आपण, तसे कलर्स ज्यांना आवडतात, इंग्लिश कलर आपण म्हणतो, तशाच पद्धतीने जो हा ग्रे कलर आहे, ग्रे कलर त्या दिवशी आपल्याला घालायचा असतो, कारण तो खूप आपण म्हणतो ना काळपट रंग चालत नाही, तर ग्रे कलर हा पांढऱ्या आणि काळ्याचा मिश्रण आहे, त्यामुळे तो ग्रे कलर चालतो. राखाडी रंग जो आहे, राखाडी रंग नक्कीच चालतो, त्यामुळे तुम्ही तो नक्कीच घालू शकता. त्यानंतर दोन ऑक्टोबर रविवार, नवरात्रीचा रंग आहे केशरी. रविवारी केशरी रंगाचे कपडे परिधान केल्याने, देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची भावना येते आणि हा रंग सकारात्मक ऊर्जेने मूर्त मूर्तता आहे आणि ह्याला मनाला उत्साही सुद्धा वाटतं असं सांगितलं जातं. केशरी रंग सुद्धा खूप आपल्याला वाटतं बघा, केशरी रंग जेव्हा घालतो आपण आपल्याला खूप असं उत्साही वाटतं, आपल्याला असं खूप शक्तिशाली वाटतं. आपल्या शिवाजी महाराजांच्यासाठी, आपण आपल्या देवीसाठी तो रंग जो आहे ना बघा, केशरी रंग आपल्या मनात, आपल्या मराठी लोकांच्या मनात शिरलेला आहे, त्यामुळे तो केशरी रंग आपल्याला शक्तिशाली घडवतो, शक्तिशाली बनवतो आणि त्या दिवशी आपल्याला त्याचंच स्फूर्तता दाखवायची आहे, त्यामुळे तो केशरी रंग त्या दिवशी असतो. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस तीन ऑक्टोबर सोमवार, नवरात्रीचा रंग आहे मोरपंखी हिरवा. मोरपंखी हिरवा रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाचा हा समावेश असल्यामुळे दोन्हीही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नावीन्यता याचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे आपल्या घरात सम-, सुख समृद्धी नांदते, न नाविन्यता येते, आपल्या जीवनात काहीतरी नवीन गोष्ट सुरुवात होणार असेल तर त्याची आपल्याला लक्षणं दिसू लागतात आणि त्यानुसार आपण पुढे चालतो. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस मंगळवार चार ऑक्टोबर, नवरात्रीचा रंग आहे गुलाबी. तर गुलाबी रंग सर सर्वजनिक म्हणजे सार्वत्रिक प्रेम, आपुलकी आणि सौ सौहार्दाचे प्रतीक सांगितलेले आहे. म्हणजे आपुलकीपणाचा, प्रेमाचा असा तो रंग सांगितलेला आहे. आणि हा एक असा आकर्षक रंग आहे, कारण गुलाबी रंग असा असतो ना, कोणीही बघितला की त्यांना तो खूप आवडतो, खूप असा आकर्षित करतो. त्यामुळे आपण म्हणतो तो प्रेमाचा रंग आहे. प्रेम उब एकमेकांबद्दलचं प्रेम उद्भवतं, त्यामुळे तो रंग खूप छान मानला जातो. जो व्यक्तिमत्वात आकर्षकता निर्माण करतो. समजा बऱ्याचशा म्हणजे बघा नात्यासंबंधांमध्ये दुरावा निर्माण झाला असेल, अशा गोष्टी बघा, अशा दिवसांमध्ये अशा गोष्टी पाळल्या रंगानुसार वगैरे तर तुमच्या जीवनात सुद्धा घडल बदल बदलत जातात. याची तुम्ही नक्कीच एक ही नोंद घ्या, कारण ह्या गोष्टी होतात म्हणूनच ह्या गोष्टींबद्दल आपण विचार करतो. तर हे नऊ दिवसांचे जे नऊ रंग आहे हे खूप विशिष्ट आणि खूप महत्त्वाचे आहे, कारण ह्या दिवसांना काहीतरी महत्त्व आहे आणि त्या दिवशी त्या महत्त्वाच्या गोष्टीनुसारच आपण त्या गोष्टी म्हणजे त्या पूजाविधी, त्या देवीची रक्ष, त्या देवीची आपण पूजा, त्या देवीची आपण जेवढी सेवा करूया तेवढं आपल्याला हे वाटतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी नऊ रंगाच्या ह्याच्यामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची आहे त्याच्याबद्दलचं पण सांगितलेलं आहे. तुम्हाला ते जर का हवं असेल तर तुम्ही वरती मी लिंक देऊन देईल, त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.